MCHI Credai प्रस्तुत करीत आहेत एक भव्य सांस्कृतिक आणि अविस्मरणीय सोहळा, रासरंग 2025. या विशेष महोत्सवामध्ये आपण अनुभवणार आहात नृत्य, संगीत, नाट्य, कला आणि मनोरंजनाचा अप्रतिम मेळावा. म्हणूनच आपली उपस्थिती या सोहळ्याला अधिकच मंगलमय करेल. कृपया तारीख लक्षात ठेवा आणि कुटुंबासह अवश्य पधारा. चला, एकत्र साजरा करूया रंग, संस्कृती आणि उत्साहाचा उत्सव, रासरंग 2025.
साहेब, पुढारीचे पत्रकार आहेत. हा, ताजने जे आहेत.
नमस्कार सर.
त्यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलंय की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई करायची, कुणालाही सोडायचं नाही बिलकुल.
हो सर.
आणि एकदम कडक कारवाई करायला मी सांगितलेलं, तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल.
Thank you sir.
आणि तुम्ही आता काळजी करू नका, तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण आणि बिलकुल चिंता करू नका, कायदेशीर कठोर कारवाई होईल.
Thank you sir.
आणि त्याच्या संदर्भात जी कंपनी आहे ती कंपनी देखील अशा प्रकारचे अनेक प्रकार त्यांच्याकडून झाले, ती कंपनी देखील तिथून गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही करतोय.
Thank you sir.
साहेब, आप्पा पण आले आणि उपचाराची साहेब जबाबदारी, उपचाराची जबाबदारी आपण घेतोय.
एक मिनिट, इथून पुढे कुणीही कुठल्याही नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला, पत्रकार तर सोडाच, परंतु सर्वसामान्य माणूस, पत्रकार उलट पत्रकारांना मदत करायला पाहिजे. पत्रकार ते आपल्या कुंभच्या इकडे गेले होते, कुंभमध्ये नियोजनाच्यासाठी त्यांची मदत आपल्याला लागणार आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना मारहाण करणं हे अतिशय अक्षम्य आहे, ही दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे मी SP Balasaheb Patil यांना व्यवस्थित सांगितलंय आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे.
Thank you sir.
साहेब, उपचाराचे हो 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 हो.
हो, आहे सर.
तुम्ही यांचं सगळं ट्रीटमेंटचं डॉक्टरांशी व्यवस्थित बोलून घ्या.
हो हो.
हा, आपण पूर्ण जबाबदारी घेतो साहेब, आपण आपल्याकडून ते.
पूर्ण जबाबदारी घ्या आणि व्यवस्थित त्यांना सगळं नियोजन त्यांचं करा.
त्यांच्या पत्नी आहेत सर इथे, घाबरल्यात. एक मिनिट. हा हा, त्यांना पण आपण थोडंसं आलंय का?
शिंदे साहेबांचा व्हॉट्सअप कॉल.
आलंय का? ओके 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 ठीक आहे, धन्यवाद साहेब. Thank you.
चलो.